म्हादई नदीच्या पात्रातून अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणावर आणि बिनधास्तपणे सुरू असल्याचे चित्र आहे. एका बाजूला सरकारने वाळू उपशावर बंदी घातलेली असताना या भागात मात्र दिवसाढवळ्या हा बेकायदा व्यवसाय सुरू आहे. सरकारी आदेशाचे उल्लंघन होत असतानाही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नसल्याने स्थानिकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे केले आहे.
नमस्कार, आमी आसा सोनार सत्तरी आनी सावड्ड्या तारीच्या मदीं आनी म्हादयच्या काठार आसात. आनी तुमच्या म्हाका पळोवंक शकता तुमी फाटल्यान की फाटल्यान रेंवेचे ढिगाचे ढीग काडलेले आसात. हांगासर पळोवंक गेल्यार कांय दिसां पयलीं एक ट्रक धरलेलो आनी त्या ट्रकाचे ट्रक धरूनय आतां 8 दीस 15 दीस सुमार जाले आसतले, तरी पण हांगा बिंदासपणे रेंव रेतीचें काम आहा तें चालू आसात. आमी आतां कांय टायमा पयलीं हांगा सकाळीं येयले जाल्यार हांगासर 10 एक लोक हांगासर रेंव काडपाच्या कामांत व्यस्त हाडलो. जेन्ना आमी कॅमेरा ऑन केले तेन्ना ते आपोआप पळपाक लागले. तुमी तर पलतडी पळोवंक शकतात की कितलीशीच रेंव काडलेली आहात लोकांनी. आनी दुसरें मेन गजाल म्हणजे मेन रोडा वयल्यान हांगा पर्यंत एक असो रस्तो तयार केल्लो आसा की त्या रेंवेचें ट्रान्सपोर्टेशन जावचें म्हणून असो एक रस्तो तयार केल्लो आसा की हांगा कसलो ट्रक येवंक शकतात आनी ती रेंव व्हरूंक शकतात. दुसरी गोश्ट म्हणजे सरकारान रेंवेचेर बंदी हाडूनय म्हादयच्या घाटार जी रेंव चालू आसात हें पळोवपाक अजब दिसता, कारण सत्तरीन जी सरकारी यंत्रणा आहा हेचें कितेंच नियंत्रण ना काय अशें दिसतात. आनी जर अशें कितें जालें जाल्यार गेल्या वर्सा एक सांगपाचें म्हणजे एक हांगा सावड्ड्या सत्तरीत हांगा एक रेंव काडटनाच एक होडी उलटोन एक बायलेक मरण पावल्लें आनी तें आसून त्या टायमार सरकारान सगळी रेंव काडपाची बंद केली. पण जेन्ना हो दुसरो सिजन सुरू जालो तेन्ना आतां परत मोठ्या प्रमाणान रेंव काडपाची सुरू जाल्ली आसात आनी सरकारी यंत्रणा आहा तेचेर कितेंच हेंचो नियंत्रण ना.